वाढदिवसाचे अभिष्ट चिंतन. शिर्डी मतदारसंघाचे भाग्यविधाते, राज्याचे दमदार महसूल मंत्री सन्माननीय नामदार श्रीयुत राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत सतीश श्यामलालजी गंगवाल, चेअरमन, श्रीयुत महेंद्र मुकुंदराव कोटस्थाने, व्हाईस चेअरमन, श्री साई अरिहंत नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, शिर्डी. तसेच सर्वश्री संचालक श्रीयुत किशोर शांतीलालजी गंगवाल, श्रीयुत संजय भिकचंदजी संकलेचा, श्रीयुत मंगेश श्यामलालजी गंगवाल, श्रीयुत दत्तात्रय शंकरराव गोंदकर पाटील, श्रीयुत पुंजा मसू घोडे, श्रीयुत संजय लक्ष्मणराव दुशिंग, कुमारी प्रतीक्षा राजेंद्र जगताप पाटील, सौभाग्यवती रत्नमाला अमृतलालजी रांका, सौभाग्यवती सुमन चतुर्भुज व्यवहारे, CA Shri Saurabh Santosh Gangwal, तज्ज्ञ संचालक, डॉक्टर श्री अक्षय नरेंद्र कोटस्थाने, तज्ज्ञ संचालक, ॲडव्होकेट श्री अविनाश जनार्दन बोठे पाटील, कायदेशीर सल्लागार, तसेच श्री गोरक्षनाथ निवृत्ती दिघे, मॅनेजर, श्री साई अरिहंत नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, शिर्डी.